सर आणि या ब्लॉगमध्ये कसे आहात तुम्ही आय होप तुम्ही मस्त आणि मजेत असाल झालं का तुमचा सकाळचा छान नाश्ता वगैरे माझं सकाळचं सगळं आवरलेलं आहे देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि मी म्हटलं आता मला आवरायचं आहे माझं तर थोडासा वेळ आहे म्हटलं तेवढ्यात वेड बनवून न्यावा म्हणून मी बसलेली आहे कारण संध्याकाळी मला यायला लेट होतं म्हणजे अंधार पडतो साडेपाच सहापर्यंत मी आलेली असते पण अंधार पड पडतो लगेच आणि मग परत मला ना तुझी स्टँड आहे ना त्याला लावून व्हिडिओ बनवा लागतो त्याला मोबाईल लावावा लागतो मग व्हिडिओ बनवा लागतो त्यामुळे कसं खूप असं लाईटचा फ्लॅश पडतो त्या त्याच्यानी ना तो वेगळंच हे होतं म्हणून मी म्हटलं जो आता सकाळी बनवलं ना की कसं आता एकदम मस्त वातावरण असतं आणि व्हिडिओ त्या स्टँडला लावायची गरज नाही पडत लाईटीचा फ्लॅश लावायची गरज नाही पडत त्यामुळे आता मी व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्ही जो आधीचा व्हिडिओ बघितलेला आहे त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे तर त्याच्यातून तुम्हाला खूप सारे प्रश्न पडले असतील आणि का नाही पडावे पडायलाच पाहिजेत बरोबर की नाही की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही घडतच असतं बरोबर प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काही असं काही गोष्टी घडत असतात की जे त्याच्या आयुष्याच्या घडलेले असतात तो दुसऱ्यांना शेअर केले आणि एखादा जरी व्यक्ती त्याच्यापासून बचाव झाला एखाद्या जरी व्यक्तीचा तरी त्याच्यासाठी खूप असतं काही लोकांचे असे विचार असतात आणि मी तशीच आहे त्यामुळे मी माझं मत आणि माझा अनुभव आणि मी ज्या दुःखातून गेले किंवा मी जी माझ्या घरच्यांनी चुका केलेल्या मला भोगाव्या लागल्या बरी का ते तुम्ही चार रस्त्याला येऊ नये म्हणून मला तुम्हाला सांगायचंय तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला त्याच्यानंतर कमेंट्स करायचे आहे दुसरा मुद्दा जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करून आपलं कमेंटच्या माध्यमातून मत नोंदवायचं आहे की हे कितपत हो योग्य आहे तुम्ही सांगा तर मला तुम्हाला सांगायचं आहे की समजा एखादी कमी म्हणजे सातवी शिक्षण झालेलं आहे तिचं आणि वेरी का तिचं म्हणण्यापेक्षा मी आता सांगते माझं स्वतःच सा सातवीपर्यंत पर्यंत शिक्षण झालेलं जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा माझं शिक्षण फक्त सातवी झालेलं होतं सातवी पास झालेली होती मी आणि त्याच्यानंतर माझं लग्न केलेलं होतं त्यामुळे ना माझं शिक्षण पुढे झालेलं नव्हतं आणि जर शिक्षणच पुढे झाले नाही तर जास्त शिकलेली नसल्यामुळे कायद्याचं ज्ञान नव्हतं पहिला मुद्दा दुसरा मुद्दा बाहेरचं जग ही काही माहिती नव्हतं दर का बाहेरचं जग हे काहीच माहिती नव्हतं म्हणजे इवन की माझं स्वतःचं जन्मगाव सोडून कधीही मी माझ्या आई वडिलांच्या व्यतिरिक्त बाहेर पाऊल ठेवलेलं नव्हता बाहेर पाऊल ठेवलेलं नव्हता माझ माझी लाईफ आणि माझी दुनिया फक्त स्कूल ते घर आणि गल्ली इतपतच मर्यादित होतं आणि वाडा घर एवढंच वाडा म्हणजे माझा राहतं घर होतं ते असा वाडा होता आणि तिथं पाच सहा फॅमिली राहत होत्या तर माझं इथपर्यंतच माझं दुनिया होती त्याच्या त्यात बाहेर काय असतं बाहेर कसं वावरायचं बाहेरचं नॉलेज किंवा बाहेर पडावं लागतं चार मैत्रिणी असाव्या लागतात त्यांच्याकडून काही शिकायला भेटतं असं काही माझ्या आयुष्यामध्ये जास्त घडलं नव्हतं आणि असे काही अनुभव नव्हते मला त्यामुळं आणि शिक्षण नसल्यामुळे कायद्याचं तर अक्कल शून्य बरं कायद्याचं तर मी माझं स्वतःच खरं सांगते म्हणून मी परत कायद्याचं जास्त शिकत गेले कायद्याचं अक्कल शून्य ज्ञान असणारी व्यक्ती म्हणजे मी आणि त्याचा फायदा घेऊन किंवा एखाद्याच्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायचं या विचाराने भावकी भावकीपासून लांब राहा बरे का भावकी खूप टाकून दिलेली खूप नीच आणि खूप स्वार्थी आणि खूप बदमाश असतील ना भाऊ त्यांनी जर ठरवलं ना तर एखाद्याचं घर पूर्ण बर्बाद करतात आणि एखाद्याचं आयुष्य पूर्ण बर्बाद करतात तर असंच काहीस केलेलं आहे काही लोकांनी माझ्या आयुष्याचं पण तरी सुद्धा त्यांना लाज नाही वाटत बेशरम सारखं ते बोलतात कमेंट मध्ये येऊन बोलतात की आम्ही राज्यावरती हिला बसवलं आम्ही हिचं चांगलं केलं कुठल्या राज्यावरती बसवलं जिथं जिथं काय कायद्यात बसत नाही अशा राज्यावरती बसवलं तर तुमची मुलगी का नाही बसवली तिथं एवढं जर राज्य होतं त्या माणसाचं आणि एवढं जर तिथं सुख होत राजाच्या घरी तुमची लेख का नाही दिली तुम्ही का नाही दिली दुसऱ्याचीच लेख का देऊ वाटली ले? दुसऱ्याच्याच लेखीचं तुम्हाला का आयुष्य उद्ध्वस्त करावं वाटलं ज्याला पहिली बायको असताना ज्याची पहिली बायको जीवन त्याच्या घरात राहत असताना तुम्हाला माहिती असताना त्या घरात तुम्ही तुमची मुलगी का नाही दिली तुम्हाला दुसऱ्याचीच मुलगी कशी द्यावीशी वाटली तुमच्या मुलीचं चांगलं करायचं होतं दुसऱ्यांच्या मुलीचं चांगलं करायला एवढे विचार तुमचे महान कधीपासून झाले आणि एवढं तुम्ही पवित्र कधीपासून झाले आणि एवढे तुम्ही चांगल्या नीतिमत्ताचे आहेत तर मग तुमचं सगळं चांगलं का नाही झालं जर तुम्ही कुणाचं चांगलं केले तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमची मुलं का सुखी आहेत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही का सुखी आहेत का खिपतायला लागलात तुम्ही चांगलं केले तर तर फ्रेंड्स या लोकांनी मला सोबतीवरचं घर बघून दिलं होतं ज्याची बायको जिवंत घरात त्याच्यासोबत राहत होती आणि तो म्हातारा जो माझा नवरा म्हणून माझ्या शरीरावरती राज्य करायचा माझ्या मला मारझोड करायचा त्याच्या घरात ठेवून मला त्रास द्यायचा मानसिक शारीरिक त्रास द्यायचा माझ्यापासून मुलं पैदा केले त्यांनी ज्याचा काहीच अधिकार नव्हता कायद्यामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं त्या माणसासोबत हे नील माझं लग्न लावलं आणि त्या माणसानं सुद्धा लग्न केलं बेकायदेशीर पद्धतीनं त्याची बायको त्याच्या घरात असताना आणि माझं लग्न झाल्यावर हा सगळा प्रकार वळ आला पण माझी मजबुरी इकडं आई नव्हती वडील पिऊन कुठेही पडायचे त्यांचा ठाव ठिकाणा नसायचा भावानं घराच्या बाहेर काढलं होतं मला आणि ज्यांच्या भरोशावर मी विश्वासानं लग्न केलं त्या लोकांनी माझी हक्कलपट्टी केली बरे असं पण नव्हतं मी त्यांच्या दारात पडलेली होती त्यांच्या जीवावर तुकडे मोडत होती लहान होती तरी सुद्धा स्वतःचं कमवून खात होती ना जन्म दिलेल्या बापाच्या जीवावर राहिली ना ज्याच्या पाठीवर पाय देऊन आली त्या भावाच्या जीवावर राहिली असं काहीच नव्हतं स्वतः ती कमवत होती आणि स्वतः खात होती स्वतःचं पोट भरत होती कुणालाच तिचा काही त्रास नव्हता तरी सुद्धा ह्या लोकांनी माझी जिंदगी बरबाद केली की एका म्हाताऱ्यासोबत माझ्या बापाच्या वयाच्या माणसासोबत यांनी माझं लग्न लावून दिलं आणि त्या माणसासोबत मला संसार करायला लावला चौदा पंधरा वर्ष फक्त मारझोड त्रास टॉर्चर शारीरिक त्रास मला त्या घरात एवढंच भेटलं तरीसुद्धा हे लोक तोंडवर करून सांगतात की आम्ही हिचं चांगलं करून दिलं तुमची का नाही मुलगी दिली मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे एवढं चांगलं होतं तर तुम्ही तुमच्या राज त्या राजगादीवर तुमच्या मुलीला का नाही बसवलं बसवून बघायचं होतं कळलं असतं पण ना मला आता वाईट वाटतंय आणि मला ते मागे दिवस आठवले ना ले ले, मला हे सगळं काढायचं नव्हतं मी म्हणायचे ना की माझी आधुरी काणी राहिलेली आहे मला ती पूर्ण करायची बरे का आधुरी काणी राहिलेली आहे मला ती पूर्ण करायची कारण ना हे जे आठवलं ना तर मला जास्त त्रास होतो आणि दुःख होतं परंतु मला हे कम्प्लीट करायचंच आहे कारण ना लोकांना वाटत असेल की लोक खूप हे करतात पण मला लोकांना हे दाखवून द्यायचंय की अरे बाबांनो दिसतं तसं नसतं म्हणून तर सगळं जग फसत आणि हे लोक दिसतात तसे नव्हते असं मला आता जेव्हा माझं लग्न झाल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी माझ्या समोर यायला लागल्यानंतर कळाले की मी ज्यांना माझे आईबाप समजत होते म्हणजे चुलते मालते बरी का ज्यांना मी आईबाप समजत होते त्यांनी माझी जिंदगी बर्बाद केली त्यांनी मला नरकात ढकललं त्यांच्यावरती ते मी ओझ पण नव्हते यार नव्हते त्यांच्यावर मी ओझ पण नव्हते त्यांनी मला जबरदस्तीनं एका म्हाताऱ्याच्या गळ्यात बांधलं म्हाताऱ्यासोबत माझ्या इच्छेविरुद्ध लग्न लावलं जो मला आवडत पण नव्हता मी त्यांना बोलली मला यासोबत लग्न नाही करायचं तरी सुद्धा त्यांनी माझ्यासोबत नको नको ते प्रकार जबरदस्तीनं करून मला लग्नाला मजबूर केलं लग्न केलं लग्न झालं सगळं झालं त्याच्यानंतर मला इतका त्रास सुरू होता इतका मानसिक त्रास होता पण माझ्याकडे कुठलाही पर्याय नव्हता बाहेरचं जग माहीत नव्हतं शिक्षण झालेलं नव्हतं त्याच्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचं नॉलेज नव्हतं आणि बाहेर कसं पडायचं आणि हे मी बेकायदेशीर पद्धतीने एखाद्या व्यक्तीसोबत राहते हे पण मला माहिती नव्हतं की मी कायद्यात त्याची ही बायकू बसतच नाहीये मी त्याची बायकू नाही आणि मी का त्रास सहन करते इतकी मूर्ख आहे मी मला जर कायद्याचं ज्ञान असतं मी जर अजून जास्त शिकलेली असते तर मी हे चौदा दिवस सुद्धा मी सहन केलं नसतं चौदा वर्ष तर सोडाच दरगा चौदा वर्ष तर सोडाच पण मी चौदा दिवस सुद्धा सहन केलं नसतं की ह्याची मी बेकायदेशीर बायको असताना सुद्धा मी ह्याच्यासोबत सोबत राहिली संसार केला मुलं पैदा केली ह्याचं टॉर्चर सहन केलं मार सहन केला मानसिक त्रास सहन केला खूप सारं सहन केलं मी आणि ज्या वेळेला मला <laughs> ज्या वेळेला मी कोर्टाच्या निर्णयाकडे गेले कोर्टाची पायरी चढले त्यावेळेला मला समजले की अरे यार, यार मी तर खोटे नातं निभवत होते ज्याला कायद्यात मान्यता नाहीये ती नातं मी निभवत होते बेरगा आणि त्यावेळेला माझे डोळे असे उघडले की मी त्यावेळेला ठरवलं नाही आता ह्या म्हाताऱ्याची जबरदस्ती आपण करून घ्यायची नाही ह्याचा सा टॉर्चर सहन करायचं नाही ह्याचा सा मार सहन करायचा नाही आणि बेकायदेशीर माणसाला आपल्या शरीराला हात लावू नाही द्यायचा तो दिवस आणि आजचा दिवस तर एक लक्षात घ्या ज्याची पहिली बायको असते त्याच्यानंतर त्याच घरात दुसरी म्हणून राहणं किती अवघड असत आणि ती किती डेंजर आहे आणि तिथं किती हाल आणि त्रास असतात आणि लोकांचं बोलणं समाजाचं बोलणं दुसरी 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 हा जो टॅग असतो ना दुसरीचा बर का ही काही मी स्वतःच्या खुशीने केलेलं नव्हतं किंवा मी स्वतः पळून जाऊन केलेलं नव्हतं किंवा ही मी स्वतःच्या इच्छेने केलेलं नाहीये म्हणून मला कुणी नावं ठेवायची गरज नाही हे माझ्या घरच्या लोकांना सगळं माहिती असताना ह्यांनी जबरदस्तीने माझं लावलेलं लग्न आहे ते जी दुसरीचा टॅग मी आतापर्यंत घेऊन फिरते कोर्टाची पायरी चढल्यावर मला माहिती झालं की यार माझं तर काहीच चलत नाहीये माझं काही नाही आहे हा जो मी नवरा म्हणून राहते त्याच्यासोबत त्याची मुलं पैदा केला तो सुद्धा माझा नाही आहे आणि कायद्यात बसत नाही येते मग बेकायदेशीर लग्न का केलं माझ्या घरच्या लोकांनी घरचे म्हणायला सुद्धा लाज वाटती आणि ह्या म्हाताऱ्याचं तर काय हो ह्याला तर पाहिजे होती यूज करायला तर मी ताटी मुलगी भेटते बरे बरे का स्वतःचा कलंक धुवायचा होता त्याला वांस पणायचा सॉरी मी इथं माफी मागेल सगळ्यांची मी सगळ्यांनाच बोलत नाही आहे ज्यांना संतती नाही आहे मी त्यांना सगळ्यांना बोलत नाही आहे पण ज्या दोन लोकांनी माझं आयुष्य बर्बाद केले त्यांच्यासाठी मी हा वान्स शब्द नक्कीच वापरणार आहे तर मी आधीच माफी मागते त्यामुळे दुसऱ्यांनी पर्सनल घेऊ नका ही जी वास पणाचा त्याला टॅग काढायचा होता म्हणून त्यानं माझ्याशी लग्न केलं तरुण जवान मुलीशी लग्न केलं आणि स्वतःचा टॅग त्यानं बाजूला काढला परंतु मला एक प्रश्न पडतो की जी त्याची बायको आहे पहिली जिला फुलबाळ झालं नाही वाझुटी बरे का फक्त मी तिलाच बोलत आहे जिनं माझं आयुष्य बर्बाद केलं बाकीच्या महिलांना मी आधीच हात जोडून माफी मागते तुमच्या भावना दुखवायचं माझा कुठलाही हेतू नाही आहे कारण मी माझ्या ह्याच्यातून गेलेली आहे ना मला हे सांगणं आणि मला हे शब्द वापरणं गरजेचं वाटतंय कारण पुढे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत नंतर की माझ्यासोबत हे लोक कसे वागत होते काय काय करत होते तर हे आहे खरं सत्य की ह्या वांजुटी बाईनं स्वतःला लिकरूबाळ बाळ झालं नाही हिला लाज वाटायला पाहिजे होती हिला सगळं माहिती होतं हिनं संमती दिली लग्न करण्यासाठी हिला लाज नाही वाटली का की आपल्या मुलीसारखी मुलगी आपण आपल्याला देवानी पोटी नाही दिली पाठी पण नाही दिली कमीत कमी आपण एखाद्याच्या लेकराचं आयुष्य बर्बाद होऊ नये या गोष्टीची काळजी घ्यावी मग हिला देवाने वाज का ठेवलं याचा अर्थ मला नंतर समजला की हिची बुद्धी आहे ना अशी स्वार्थी किंवा लोकांचं वाटोळ करण्याची त्यामुळे हिला देवानी वास ठेवलेलं आहे बरोबर ना तुम्हीच सांगा हिला देवानी पोटी दिलेलं नव्हतं हिन माझा विचार करायला पाहिजे होता की नाही की एखाद्याच्या मुलीच आपल्याला जर आहे हा माणूस नालायक आहे त्रासदायक आहे आणि तरी पण आपण एखाद्याच्या मुलीला परत डबल ही करतोय आणि ती पण आपल्या मुलीच्या वयाची बाहेर गेलं ना लोक जेव्हा हिच्यासोबत मी जायची बाहेर त्यावेळेला सोन आहे का लेख आहे हा प्रश्न करायची आणि ही निर्लज्ज सांगायची तोंड घेऊन आमची बारकी आहे म्हणजेच माझी सोवत आहे लाज वाटायची मला पण नाही लज आईबाप नसल्यामुळे म्हणजे आई नसल्यामुळे आई असती तर आईनं माझं असं होऊ दिलं असतं का हो नसतं होऊ दिलं कारण आई ही आई असती लेकरांचं कसली जरी लेपरू आलं ना पोटाला तरी ती आई चांगला विचार करते माझा बाप पिऊन पडायचा त्याला माहिती सुद्धा नव्हतं माझं लग्न झालंय माझ्या वडिलाला माझं लग्न झालंय हे माहिती सुद्धा नव्हतं आणि अशी सगळी ही जिंदगी बर्बाद केली ह्या लोकांनी तर दोन बायका का सुकी नसतात ना हे तुम्हाला नक्कीच पूर्णपणे आहे आणि बघायची माझी व्हिडिओ बघायचे तुम्हाला की पुढे खूप काही घडलेलं कशा कशा परिस्थितीमधून मी चौदा वर्ष काढले हे तुम्हाला ऐकायचंय आणि हे तुम्हाला बघायचंय तर हे आहे माझ अनुभव कारण मी पण एक एका व्यक्तीची एका म्हातारेची दुसरी बायको म्हणून चौदा वर्षे काढलं बेकायदेशीर पद्धतीनं बेरी म्हणून सांगते तर लक्षात घ्या सरकारी गवर्नमेंटला जॉबला असणारा व्यक्तीनं फसवणूक केली चोरून लग्न करून आणि मला असं असा प्रेशर आलेला आहे खूप असं भरून आले त्यामुळे मी हा व्हिडिओ इथंच थांबवते पण पुढे कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला की एवढं सोपं नसतं एकत्र दोनगी राहणं आणि त्या बहिणी मला कस वागणूक दिली त्या माणसाने मला तर कशी वागणूक दिली हे तुम्हाला परत पूर्ण बघायचं आहे ना हा माझा विषय मी कम्प्लीट इथं करायला सुरुवात केलेली तर चला दोन बायकांचा अनुभव मधली मी सुद्धा दुसरी बायको आहे त्या म्हातारेची तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये तोपर्यंत मस्त खा स्वस्थ राहा आणि आपापली काळजी तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच तर भेटूया या पुढच्या ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय